नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. झुणका भाकर हा महाराष्ट्राचा अतिशय लोकप्रिय पदार्थ आहे. डाळीचे पीठ खरपूस व घट्ट शिजवून बनवतात. हा झुणका गरम गरम भाकरीसोबतच खायला छान लागतो. झुणका हा दोन प्रकारे बनवता येतो, पातळ झुणका आणि मोकळा झुणका. मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे पातळ झुणक्याची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. झुणका बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक असे मी कापून घेतलेत. एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ कच्चंच आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग आहे, एक चमचा मीठ व अर्धा चमचा हळद. रोजच्या वापरातील लाल तिखट दोन चमचे घेतले आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने व कोथिंबीर स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतले. आता सर्वात प्रथम शेंगदाणे भाजून साली काढून ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस घा भाजले पाहिजे. फोडणीसाठी एक भांडे घेऊन त्यामध्ये दोन चमचे तेल घालत आहे. तेल तापल्यानंतर हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे व अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लालसर भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे लाल तिखट व हळद पावडर. एक मिनिट हे सर्व परतून घ्यायचे आहे आणि आता यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे तो घालायचा आहे. तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चमच्याने थोडंसं परतवून घ्यायचं आहे. या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमटीने पीठ टाकायचे आहे. तुम्ही बघू शकताय मी डाव्या हातामध्ये पळी घेतले व उजव्या हाताने थोडे थोडे असे उकळीवरती चिमटीने पीठ टाकत आहे. घट्ट होईपर्यंत अशाच प्रकारे आपल्याला उकळीवरती पीठ सोडायचं आहे. अशा प्रकारे झुणका बनवल्यास अगदी चविष्ट असा झुणका तयार होतो. फक्त मोजून पाच मिनिटे लागतात, अगदी झटपट तयार होतो.